CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. पुणे शहर काँग्रेस कमिटी सरचिटणीस ॲडव्होकेट निलेश दादा बोराटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. सामाजिक उपक्रम घेत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवशी नक्की कोण कोण आलं किंवा कुणी कुणी यांना शुभेच्छा दिल्या आणि या वाढदिवशी हा वाढदिवस नक्की कशा प्रकारे साजरा करण्यात आला याविषयीची अधिक माहिती घेऊया. पुणे शहर काँग्रेस कमिटी सरचिटणीस निलेश दादा बोराटे हे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांनी आज जो त्यांचा हा जो वाढदिवस आहे हा विविध उपक्रमांनी साजरा केला. नक्की या उपक्रमामध्ये त्यांनी काय काय योजना राबवल्या किंवा हा वाढदिवस त्यांनी कशा पद्धतीने साजरा केला याविषयीची अधिक माहिती घेणार आहोत. दादा, काय सांगाल की तुम्ही नेहमीच सामाजिक उपक्रम घेत वाढदिवस साजरा करता, आज देखील आपण विविध उपक्रम घेत हा अभिष्टचिंतन सोहळा पार पाडलाय, काय सांगाल या सोहळ्याविषयी?
मला नेहमीच माझा वाढदिवस जो आहे हा सामाजिक उपक्रम करून राबवायला आवडतो. या देखील वर्षी आम्ही जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करण्यासाठी म्हणून त्यांचा सत्काराचा कार्यक्रम घेतला. महिलांना त्या आम्ही साड्या वाटप केल्या, तसंच जे पुरुष मंडळी आहेत त्यांना कपड्यांचं वाटप करून त्यांच्याप्रती आम्ही ऋण व्यक्त केलं. त्याचप्रमाणे सेंट जॉन होम्स येथील वृद्धाश्रमामध्ये त्यांना जीवन आवश्यक वस्तू ज्या आहेत किंवा धान्य जे आहे हे या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलं. आज वाढदिवसानिमित्त ज्या मान्यवरांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मला दिवसभर शुभेच्छा दिल्या, या ठिकाणी समक्ष उपस्थित राहिले, अशा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. तुमचे आशीर्वाद, प्रेम सदैव माझ्या असेच पाठीशी राहावे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज ॲडव्होकेट निलेश बोराटे यांचा वाढदिवस राबवण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. तसं कालच त्यांचा वाढदिवस होता, 25 जुलैला त्यांचा वाढदिवस असतो. कालपासूनच आमचे कार्यक्रम सुरू आहेत. त्यानंतर आज आम्ही स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता वाढदिवसानिमित्त. अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या, शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.
असे की निलेश हा एक तळागाळापासून काम करणारा कार्यकर्ता आहे.
आज जरी तो ॲडव्होकेट म्हणून काम करतो, पण ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी पाऊल टाकलं त्या ठिकाणी यशस्वी होऊन दाखवलं. पण एक राजकीय कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांनी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न घेऊन ते सोडवण्याचं काम दोघं जोडीने करतात. त्यामुळे या दोन्ही जोडीला मी शुभेच्छा देतो आणि भावी काळात त्याला चांगली राजकीय जबाबदारी मिळेल आणि तो तो यशस्वी करून दाखवेल, हीच आजच्या वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा.
आमचे वकील साहेब निलेश बोराटे यांचा वाढदिवस आहे. सपत्नी हजर आहेत आणि दोघंही सामाजिक कार्यामध्ये स्वतः काम करतायत. शाहू फुले आंबेडकर विचाराचा कास त्यांच्या परिवारामध्ये आहे, पूर्वीपासून काम करतात आणि या भागामध्ये सर्वसामान्यांना न्याय मिळण्यासाठी सातत्याने काम करतात. सामाजिक उपयोगाला जे जे मग विद्यार्थ्यांपासून तर महिला भगिनींपर्यंत तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सातत्याने आपले सामाजिक काम आणि चालतं बोलतं केंद्र या भागामध्ये या दोन्ही पती आणि पत्नींचे मी निलेशजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मनातल्या इच्छा या वर्षभरात आणि ताईंच्या दोघांपैकी कोणाच्याही ह्या इच्छा पूर्ण होत अशा शुभेच्छा देतो.
आमचे मित्र निलेशजी बोराटे यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाला आम्ही नेहमीच असतो. एक हसमुख चेहरा आमच्या परिसरातील आहे आणि निलेश भाऊंचं काम अतिशय चांगलं आहे की ज्या अडअडलेल्या लोकांना वकिलीच्या माध्यमातून त्यांना सल्ले देणं, मोफत सल्ला देण्याचं काम ते बऱ्याच महिलांच्या बाबतीत, पुरुषांच्या बाबतीत, अडचणीत असलेल्या कुटुंबांचे ते वर्षानुवर्षे ते करतायत. खरंच त्यांचा एक वाखाणण्याजोगा उपक्रम ते करतात आणि आज त्यांचा वाढदिवस साजरा होतो. त्यासाठी आमच्या भागातील सर्व नागरिक त्यांच्या वाढदिवसामध्ये दरवर्षी आनंदाने सहभागी होतात. अशा पद्धतीच्या माझ्या परिवाराच्या वतीने आणि आमच्या खडकमाळ्यातील सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज निलेश भाऊंचा वाढदिवस. खरं बघायला गेलं तर निलेश भाऊ आम्हाला सिनियर युथ काँग्रेसमध्ये काम करत असताना निलेश भाऊंकडे बघूनच आम्ही कार्यक्रम आणि आंदोलन कशी घ्यायची इथनं सुरुवात केली. तर असे आमचे लाडके मोठे बंधू ॲडव्होकेट निलेश भाऊ बोराटे यांना माझ्यातर्फे पुणे शहर युवक काँग्रेस व धनलक्ष्मी प्रतिष्ठान कर्तव्य सामाजिक संस्थेतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
निलेश भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आज सकाळीच त्यांच्या कालच्या एका कार्यक्रमात आम्ही एकत्रच होतो, वहिनी होत्या, निलेश होता. म्हणजे कामगारांना जे साड्या वाटप आणि ड्रेस मटेरियल वाटप झालं. निलेश भाऊची खासियत सांगायची म्हणजे निलेश भाऊ एक स्पोर्ट्समन आहेत, ब्लॅक बेल्ट आहेत. जे कुणाला माहिती नसेल तर ते आवर्जून सांगतो. अरे आम्ही खूप जुने मित्र आहोत, राजकारण तर करतोच पण जुने मित्रही आहोत. त्यामुळे त्याची एक खासियत आहे की निलेश हा ब्लॅक बेल्ट आहे. पण विविध कार्यक्रमात दोघंही नवरा बायको खूप सक्रिय आहेत आणि बऱ्याचशा गोष्टींमध्ये असे आहेत की जिथं कुणी करत नाही तिथं दोघं नवरा बायको पोहोचतात आणि काम करतात लोकांचं, ही त्यांची खासियत आहे.
माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट निलेश बोराटे यांचा आज जन्मदिवस आहे. खरं तर मी निलेशजींना विद्यार्थी दशेपासून पाहतो. काँग्रेस पक्षाच्या विद्यार्थी संघटना NSUI पासून त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या कामास सुरुवात केली.
कॉलेज अध्यक्षापासून शहराध्यक्ष ते काँग्रेस कमिटीच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे. गेल्या अनेक वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून समाजाच्या विविध भागापर्यंत, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन, उपेक्षित घटकापर्यंत जाऊन त्याची सेवा कशी होईल, त्याचं काम कसं होईल यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केलेले, अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. असा माझा एक तरुण सहकारी, तर भविष्य काळामध्ये त्याला चांगलं यश मिळो, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रामध्ये त्याला यश मिळो. आणि आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय मोहनदादा जोशी असतील, रमेश जाहीर असतील, सुरेश कांबळे असतील, नरुद्दीन सोमजी असतील, आम्ही त्यांना शुभेच्छा तर देतोय, त्या पाठीशी येणाऱ्या निवडणुकीमध्ये उभं राहणार आणि निश्चितपणानं त्यांना यश मिळेल अशी या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि पुनश्च एकदा आपल्याला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा, आपली पुढील कारकीर्द यशोमय हो अशी भगवान चरणी प्रार्थना.
जय महाराष्ट्र सर्वांना. आपल्या आळीतील धडाडीचे कार्यकर्ते निलेश भाऊ बोराटे, ॲडव्होकेट निलेश भाऊ बोराटे, आज त्यांचा जन्मदिवस. त्यांना मी शिवसेनेतर्फे आमच्या कसबा मतदारसंघाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. भाऊंची अशीच खूप खूप भरभराट प्रगती आणि राजकीय क्षेत्रात ते खूप पुढे जावं हीच सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्ते, मी मधुकर राऊत, अध्यक्ष, महात्मा फुले मंडळ, पुणे. हे महात्मा फुले मंडळ 1958 सालामधलं म्हणजे पुण्यामधील सर्वात जुनं मंडळ असं आहे. आज अभिष्ट चिंतन म्हणजे आजीचं म्हणजे ॲडव्होकेट निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त आज अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आता त्यांची जर माहिती सांगायची म्हणजे रेरा प्रॅक्टिशन असोसिएशन पुणेचे अध्यक्ष, नोटरी भारत सरकार, पुणे शहर काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस, खडकमाळे युवा मंचचे आधारस्तंभ मार्गदर्शक, नवलावा नाथ व श्री नर्मदेश्वर उत्सव माजी अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेतृत्व, अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आहे. आणि हे खडकमाळ्यातलं खरंच एक आधारस्तंभ खडकमाळे युवा मंच, तसंच समाजामध्ये आणि म्हणजे राजकीय असो, सामाजिक असो किंवा शैक्षणिक क्षेत्रामधलं असो, या ॲडव्होकेट निलेश बोराटे यांचे फार मोठं योगदान असते. आणि आजच्या ज्या कार्यक्रमानिमित्त जे आता सगळे लोक म्हणजे इथं म्हणजे सर्व समाजातले सर्व शैक्षणिक कार्यामधले सर्व असे उपस्थित आहेत. निलेश बोराटे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
नमस्ते. निलेश भाऊंना सर्वप्रथम माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. निलेश भाऊ खूप छान आहेत, सगळ्यांना खूप छान सहकार्य करतात, सगळ्यांची मदत करतात, वेळेनुसार धावून सुद्धा येतात. त्यांचे कार्य खडकमाळाळीमध्ये त्यांनी खूप सारी कामं केलेली आहेत, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि पाण्याचं म्हणा, कोणत्याही कामाबद्दल त्यांनी कधीही पाठिंबा दिलेला आहे. महिलांना म्हणा, पुरुषांना म्हणा, म्हणजे शाळकरी विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांचा खूप सारा पाठिंबा आहे. त्यासाठी मी त्यांचे खूप सारे आभार मानते.
Good evening. I am Advocate Sujata Bhave, and I would like to wish Advocate Nilesh Borate a very, very happy birthday on behalf of all the advocates present here and on behalf of the RERA Association. He happens to be the president of our association and is a backbone of our association. So I wish on behalf of me and the entire association A very happy birthday to him.
आज निलेश दादांचा वाढदिवस आहे. त्यांच्याबद्दल बोलताना माझ्याकडे आता शब्द नाही आहेत. त्यांच्याबद्दल बोलणं शब्द हा खूप हा जो शब्द प्रकार आहे तो खूप कमी पडेल, कारण त्यांच्याकडून जी आपण माणसांना जोडण्याची जी कला निलेश दादांकडे आहे ती त्यांच्याकडे पाहता आता ते आपल्या रेरा प्रॅक्टिशनर असोसिएशन पुणे या बार असोसिएशनचे प्रेसिडेंट आहेत, अध्यक्ष आहेत. आणि अध्यक्ष असताना त्यांनी ज्या पद्धतीने कार्यक्रम जे पारवरीत परिक्रमा पूर्ण केलेली आहे आणि ते कशा पद्धतीने पार केलेले आहे, त्यांचं जे अध्यक्ष म्हणून जे त्यांचं कौतुक करणं खूप कमी पडेल या दृष्टिकोनातून आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याकडे लाख लाख शुभेच्छा.
आमचे मित्र निलेश बोराटे काँग्रेस पक्षाचं काम करतात, त्यांचा आज वाढदिवस. त्यांना सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. या खडकमाळी परिसरामध्ये अनेक सामाजिक उपक्रम ते राबवत असतात, अनेक निवडणुकांमधलं ते काम करत असतात. इथून मागच्या लोकसभेला मोहन जोशींची निवडणूक असो किंवा आत्ता विधानसभेला आमचे रवींद्रभाऊ धंगेकर यांची निवडणूक असो, लोकसभेची निवडणूक असो, कायम हिरिरीने प्रत्येक निवडणुकीमध्ये भाग घेत असतात आणि पक्षाचं काम नेटाने करत असतात. त्यांना पुन्हा एकदा माझ्या वतीनं आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कसबा मतदारसंघाच्या वतीने, शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने त्यांना शुभेच्छा.
आमचे सहकारी मित्र निलेश बोराटे यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा आहे. त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये भरपूर कार्य केलेलं आहे आणि आता रेराचे वकील म्हणून सुद्धा ते उत्तम कामगिरी करतायत. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी हे शुभेच्छा देऊ इच्छितो की बाबा त्यांच्या राजकीय आणि त्यांच्या प्रोफेशनल जीवनात त्यांनी पुढे प्रगती करावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो वाढदिवस.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज निलेश भाऊ बोराटे वाढदिवस आहे, त्यावेळी त्यांना शिवसेना तर खूप हार्दिक शुभेच्छा त्यांना. त्यांचं कार्य मोठं आहे आणि त्यांना राजकारणामध्ये असेच त्यांनी पुढे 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 जावं हीच आमच्याकडे सदिच्छा. जय महाराष्ट्र.
निलेश भाऊ हे NSIच्या अध्यक्षापासून आणि निलेश भाऊ आणि आम्ही एकत्र एका वस्तीत एका मोहल्ल्यात राहत असल्यामुळे आम्ही चांगले परिचित आहोत. निलेश भाऊंचं कार्य हे पहिल्यापासून आहे. निलेश भाऊ NSIचे अध्यक्ष होते. निलेश भाऊ युवक काँग्रेसचे पुणे शहराचे चिटणीस, सरचिटणीस होते. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे प्रदेश चिटणीस झाले. त्या काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी पुणे शहरात कॉस्मोपॉलिटन एरियात त्यांनी काँग्रेस पक्षाचं खूप वाढवलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना काँग्रेसने पूर्ण करू ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आज निलेश दादांचा वाढदिवस. आज आमच्या मोठ्या बंधूंप्रमाणे निलेश दादा कायम आमच्या पाठीचे असतात. मी पुणे शहर युवक काँग्रेसचा कार्यकर्ता असल्यापासून मी निलेश दादांना ओळखतो. त्यांच्या कामाची पद्धत, वहिनींच्या कामाची पद्धत ही बाकीच्यांप्रमाणे खूप वेगळी आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या उपयोगाला पडणारे निलेश दादा. आणि मी पुणे शहर जिल्हा इंटकचा उपाध्यक्ष या नात्याने आणि PMT कामगार संघ इंटकचा उपाध्यक्ष, संपूर्ण PMPMLच्या 10,000 कामगारांच्या वतीने निलेश दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी किशोर राजपूत.
शिवसेना पुणे शहराच्या वतीने मी काम करतो. निलेश भाऊ, ॲडव्होकेट निलेश भाऊ बोराटे हे एक असं व्यक्तिमत्व आहे की अतिशय शांत, सुशील आणि सात्विक परिवारातलं, सुसंस्कृत परिवारातलं एक व्यक्तिमत्व आहे. त्यांचाच वाढदिवस आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो आणि मला खूप आनंद वाटतो की आज समाजामध्ये आपण विविध स्तरामध्ये बघत असताना किंवा राजकीय क्षेत्रामध्ये बघत असताना आजची परिस्थिती आपल्याला सगळ्याला माहिती आहे, अतिशय गढूळ झालेली आहे. परंतु ॲडव्होकेट निलेश बोराटे याच्यासारखा व्यक्ती समाजामध्ये पुढे यावा, त्यांनी समाजाची सेवा करावी आणि समाजाचं त्यांच्यावर जे ऋण आहे ते जरूर त्यांनी फेडावं. आणि खरंच मी आज मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की कारण त्यांना एक निलेशचा स्वभावच असा आहे की तो जास्त कशा बाकीच्या गोष्टीमध्ये नसतो, परंतु जिथं कोणाला जर अडचण असेल आणि त्यांच्याकडं कोणी समस्या घेऊन गेलं तर नक्की त्याचं समाधान केल्याशिवाय निलेश गप्प बसत नाही, हा मला विश्वास आहे. आणि तो माझा लहानपणापासूनचा मित्र असल्यामुळं मला हृदयापासून आज त्याच्या वाढदिवसाला शुभेच्छा देऊशी वाटते आणि मी म्हणून त्या ठिकाणी वेळात वेळ काढून आलेलो आहे. निलेश, तुला जगदंबा उदंड आयुष्य देवो, यश देवो आणि उत्तम आरोग्य देवो, ह्या माझ्या मनापासून शुभेच्छा.
खडकमाळा महिला मंचच्या वतीने निलेश भाऊजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वात प्रथम निलेश भाऊजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने त्यांना परत एकदा शुभेच्छा. आणि खूप छान कार्य करतात आमच्या त्या एरियामध्ये, म्हणजे खडकमाळीच्या एरियामध्ये किंवा इतर ठिकाणी खूप सुंदर काम करतात.